गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
तुमच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात झुरळं झालेत का? आता काय होतं ना, झुरळं झाल्यावरती आपण तिथे स्प्रे मारतो आणि मग स्प्रे मारल्यावरती ना काही काळासाठी ती झुरळं निघून जातात किंवा येत नाहीत, पण पुन्हा ती झुरळं दिसायला लागतात. त्यामुळे आज मी तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे झुरळं निघून जाण्यामध्ये मदत होईल. त्यामुळे हे उपाय नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. सर्वात पहिला उपाय म्हणजे बोरिक पावडर वापरणे. येस, बोरिक पावडर मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असते, त्यामुळे तुम्ही बोरिक पावडर घेऊ शकता. या बोरिक पावडरचे तुम्हाला गोळे करायचे आहेत आणि जिथून झुरळ येतात ना तिथे हे गोळे तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. वीस दिवसातून दोनदा वगैरे हा उपाय तुम्ही करू शकता, पंधरा ते वीस दिवसातून दोनदा. याने काय होईल, तुमच्या घरी झुरळ येणं बंद होईल आणि तुम्हाला जो त्रास होतोय तो सुद्धा कमी होईल. दुसरा उपाय म्हणजे तेजपत्ता. आता तमालपत्र जेवणाची चव फक्त वाढवत नाही तर झुरळ घालवण्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, तमालपत्राचा तुम्हाला चुरा करायचा आहे, म्हणजे बेसिकली बारीक पावडर करायची आहे तुम्हाला, आणि हे जे पावडर आहे ती जिथे जिथे झुरळ येतात ना तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे आणि तुमच्या घराचे जे कोपरे आहेत तिथे सुद्धा तुम्हाला ही पावडर ठेवून द्यायची आहे. यामुळे सुद्धा झुरळ येणं बंद होतील. आणि, अ, तमालपत्राचा ना खूप तीव्र वास असतो आणि या वासाचा झुरळांना त्रास होतो, त्यामुळे झुरळ येणार नाहीत आणि या वासामुळे आलेली झुरळ सुद्धा पळून जातील. तिसरा उपाय म्हणजे बेकिंग सोडा. आता ही एक ट्रिक आहे जी तुम्हाला करायची आहे. बेकिंग सोडा आपल्या घरी इझिली अवेलेबल असतो, राईट. तुम्हाला काय करायचं आहे, एक कप पाण्यामध्ये बेकिंग सोडा आणि साखर मिक्स करून मिश्रण तयार करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला घराच्या कानाकोपऱ्यात सोडायचं आहे. आता साखर जी असते ना त्याचा सुगंध जो असतो त्यामुळे कॉक्रोच आकर्षित होतात आणि बेकिंग सोडाचा जो, अ, वास असतो ना किंवा जो फ्रेग्रन्स असतो तो कॉक्रोचसाठी अगदी विषाप्रमाणे असतो. त्यामुळे साखरेच्या सुगंधाने जरी झुरळ जे आहेत ते आकर्षित झाले तरी बेकिंग सोड्यामुळे काय होईल, ते जे कॉक्रोच आहेत ते मरून जातील आणि ते पुन्हा तुमच्या घरात येणार नाहीत. शेवटचा जो उपाय आहे तो आहे लवंग वापरून झुरळांना घालवणं. आता लवंगाचा जो वास असतो ना तो सुद्धा झुरळांना सहन होत नाही आणि जिथे लवंग असते त्याच्या आसपासही झुरळं भटकत नाहीत. त्यामुळे जिथे जिथे झुरळ येतात ना तिथे तुम्ही लवंग ठेवू शकता. तुमच्या ड्रॉवरमध्ये तुम्ही लवंग ठेवू शकता किंवा किचनमध्ये जिथे झुरळं येतात तिथे तुम्ही लवंग ठेवू शकता आणि घराच्या कानाकोपऱ्यात तुम्ही लवंग ठेवू शकता. याच्या वासामुळे झुरळं येणार नाहीत आणि तुम्हाला जो त्रास होतोय तो होणार नाही. अशा पद्धतीने झुरळं घालवण्यासाठी काही घरगुती उपाय आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.